आज सकाळपासूनच ठाणे शहरामध्ये पावसाच्या संततधारीला सुरुवात झाली. सकाळी पावसाला सुरुवात झाली, दुपारपर्यंत 46.60 मिलीमीटर एवढा पाऊस ठाणे शहरामध्ये झाला होता. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास 12.7 मिलीमीटर, 10:30 वाजता 14.73 मिलीमीटर, 11:30च्या दरम्यान 7.87 मिलीमीटर, 12:30 ते 1:30च्या दरम्यान 3.29 मिलीमीटर आणि 2:30 वाजण्याच्या दरम्यान 4.32 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद आज ठाणे शहरामध्ये झाली आहे. ठाणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पावसाची रिपरिप सुरू आहे. मात्र आकडेवारीकडे नजर टाकलं तर यंदा 1428 मिलीमीटर पाऊस आत्तापर्यंत पडला आहे. विशेष म्हणजे यावर्षी जून महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली, मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली होती. आता जुलै महिना आलेला आहे, जवळपास पावसाचे 3 महिने झालेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत केवळ 1428.81 मिलीमीटर पाऊस ठाणे शहरामध्ये पडला आहे. गेल्या वर्षी आत्ताच्या तारखेपर्यंत 2110 मिलीमीटर एवढा पाऊस पडला होता. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आत्तापर्यंत जवळपास 700 मिलीमीटर कमी पावसाची नोंद झाली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. दरम्यान वेधशाळेने 25 आणि 27 जुलै दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्याचप्रमाणे 60 ते 70 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे.